शरीर आहे. अहो हा देह नव्हे फुलवाला, या नाशिवंत शरीरासाठी तुम्ही आम्ही जगतो दादा हो. जमिनीचा एक तुकडा त्याच्यासाठी आम्ही भावा भावा भांडण करतो पैशासाठी. म्हणून सांगतो मायबापाची सेवा करत जा. एक मुलगा होता मायबाप, पाच वर्षाचा ताना लेकरू आणि मायबाप अशाच घाटानं जाऊ लागले. गाडीची साठ सत्तरची स्पीड वाढत आहे, गाडीची स्पीड वाढत आहे. घाटानं गाडी चालते, नवरा आपला मस्त गॉगल गिगल, ही मागं बसलेली माझा पोरग, आणि निघला थाट त्याचं घाटानं. इतकी गाडी चालली स्पीडनं, साठ सत्तरची स्पीड आहे मायबाप. समोरून त्याच वेगानं भरगाव वेगाने एक ट्रक येतो आणि त्या ट्रकची दुर्दैवानं त्या गाडीची धडक होते. त्या धडकेमध्ये मायबाप हो बाप जागीच घाटामध्ये जाऊन मृत्युमुखी पडतो. पण योगायोग नशीब म्हणा की माय आणि ती लेकरू घाटाच्या शेजारी साईडला पडतात जखमी अवस्थेमध्ये. त्या गावात लोक त्यांना नेतात, दवाखान्यामध्ये ऍडमिट करतात साताऱ्यासारख्या ठिकाणी. ऍडमिट केल्यावर माय पहिल्यांदा सुधीवर येते आणि सांग, डॉक्टर साहेब येतात, काकू तुमचे पती ते वारले, निधन झालं त्यांचं. त्यावेळेस त्या माय माऊलीला काही विचार केला नाही, स्वतःचा पती मेला तरी काय वाटलं नाही. पण लगेच ती माय तिच्या नको, तिच्या तोंडातून एकच शब्द निघाला, डॉक्टर साहेब माझं पाच वर्षाचं लेकरू होतं ते कुठे गेलं, कुठे गेलं ते? त्यावेळी डॉक्टर म्हणजे काय बाई, तिचा नवरा मेला तरी तिला काय वाटतं नाही, पण लेकराचं. डॉक्टर साहेब खरं सांगा, डॉक्टर साहेब अंत पाहू नका, माय गरीब आहे, माझ्याकडे शेती नाही, वाडी नाही, नऊ रंगाचा लुगडं नेसत होते, सांगा काहीतरी. डॉक्टर म्हणले मुलगा आहे, पण पण हा शब्द घातल्यावर ते आईला विचार आला, पण काय डॉक्टर साहेब, पण शब्दाचा अर्थ सांगा. काही नाही मावशी, तुमचा मुलगा व्यवस्थित आहे, पण ऍक्सिडेंट मध्ये त्याच्या डोळ्याचा एक डोळा निकामी झालेला आहे, तो अपघातामध्ये एक डोळा निकामी झाल्यामुळे तो आयुष्यभर एका डोळ्यानं आंधळा राहणार. आईच्या डोळ्यातून आसूच्या धारा आल्या, म्हणजे माझा पती वारला, मला काय वाटलं नाही, आयुष्यभर मी रात्रंदिवस लोकांची कामं केले, काय वाटलं नाही भगवंता, पण इतका त्रास केला सर, पण काय वाटलं नाही भगवंता, पण माझ्या मुलाचा डोळा माझ्या लेखत कशाला घालतो माय, जर मला जगायचं असेल तर माझ्या मुलासाठी जगायचं, माझ्या जर मुलाला ईश्वर पाहता येत नसेल तर मी कशाला जगू. त्यावेळेस महाराज त्या आईनं सांगितलं, डॉक्टर साहेब माझा एक डोळा काढून घ्या, पण माझ्या मुलाचा डोळा बसवा. डॉक्टर साहेबांनी त्या आईचा डोळा काढला, त्या मुलाला लावला. ऐका प्रसंग, तो मुलगा हळूहळू मोठा झाला, शाळेमध्ये जाऊ लागला, शाळेमध्ये शिकला. मायबाप हो दादा हो, तो दहावी पास झाला. आणि दहावी पास झालेला मुलगा कॉलेजला जाऊ लागला. कॉलेजला गेल्यावर मुलांना एक वाईट सवय राहते, मायबापाला विसरायची. तेवढं मात्र मायबाप आयुष्यात करू नका मुलांना. तुम्ही कॉलेज करता, तुम्हाला वाटतं सर तुम्ही जीन्सची पॅन्ट घालता, हे करता. मी सांगू का तुम्हाला, मी तर आज धोतरायला जीन्सची पॅन्ट मलाही घालता येते, कॉलेज मलाही करता येते, ध्यानात ठेवा. पण मायबापाला कशाला विसरता मायबाप हो, माझंही कॉलेजच सुरू आहे, पण मी काय करावं, काय करावं का जीवनामध्ये एवढंच करा. अरे कशाला तुम्ही जीन्सच्या पॅन्टी घाला, तुम्ही कॉलेज, तुम्ही एम ए व्हा, बी ए व्हा, एमबीबीएस व्हा, कोण खात नाही तुम्हाला. पण मायबापाची जर सेवा केली ना, तुम्ही सगळ्या जगाची राजे झाला, ध्यानात ठेवा, सगळ्या जगाचे राजे झाले. मग योगायोग झाला, तो मुलगा हळूहळू कॉलेजला गेला. कॉलेजची मस्ती अंगामध्ये चढली दादा हो. योगायोग त्या दिवशी आई दररोज सकाळी उठायची, चारला स्वयंपाक करायची, मुलाला डबा बांधून द्यायची, मुलगा डबा घेऊन शाळेत जायचा, कॉलेजचा अभ्यास करायचा. एक दिवस मुलाला डबा नेला नाही सुतार महाराज. डबा नाही नेल्यामुळे अडचण आली. अडचण आल्यामुळे आईला वाटलं माझं लेकरू सकाळपासून उपाशी, काही अन्नाचं कण पोटामध्ये नाही, काही खाल्लं नसेल माझ्या लेकरानं. म्हणून आई सकाळीच आणवान्या पायानं, पायात चप्पल नाही, घाटा घाटानं आई बिचारी शाळेमध्ये गेली. शाळेमध्ये गेल्यावर मास्तरकडे गेली, मास्तर माझा मुलगा कुठे, माझा बाळू कुठे, माझा सोन्या कुठे, त्याला डबा आणलाय मी, पायामध्ये चप्पल नाही, पाय काळकुट्ट पडलेले, नवरंगाची साडी नेसलेली, काळी कूड, डोक्याला सात दिवस झाला तेल नाही, आंघोळ नाही. अशा विचित्र अवस्थेमध्ये वर्गात गेल्यावर त्या लेकराला लाज वाटली. आपली माया अशी. कॉलेजमध्ये लेकरं फुगीरपणा करतात, माझा बाप तसा आणि माझी आजी तशी, लोकांचा स्वभाव आहे. पण अशी विचित्र माय पाहिल्यावर अख्खा वर्ग हसू लागला त्या मुलाला. आणि हसल्यावर त्या मुलाच्या डोळ्यातून आसूच्या धारा आल्या आणि त्यांनी सांगितलं, म्हातारे, डायरेक्ट म्हातारे शब्द घातला आईला, आई आयुष्यात मी तुला आता कधी बोलणार नाही, तुझ्यामुळे माझा वर्गामध्ये अपमान झाला. काय वाटलं असेल त्या महिला? आई म्हणली जाऊ दे रे बाळा, ते काय होती, पण तू आधी जेव. जेव म्हटल्यावर तो मला मला नाही जेवायचं, आयुष्यात मी, मी तुझं तोंड कधी पाहणार नाही, ध्यानात ठेव. आई सोडून गेला आईला तो साताऱ्यासारख्या ठिकाणी गेला, अभ्यास केला, खूप नोकरी मोठी, तहसीलदार तलाठी झाला आणि नंतर मग कलेक्टर झाला. कलेक्टर झाला मायबाप होतो मुलगा. आता ऐंशी, आता म्हातारी म्हणल्यावर ती काय ऐंशी नव्वद वर्षाची आई झाली बिचारी, चालता येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, जेवायला पण भाकर स्वयंपाक करता येत नाही. ती बिचारी आजीशी पडून होती. ग्रामसेवकाला, आजी तुमचा मुलगा कलेक्टर झालाय. त्या आईला कलेक्टर शब्दाचा मायबाप अर्थ पण माहित नव्हता, ध्यानात ठेवा. चार लोकांना जाऊन सांगू लागली, अगं ठकी ऐकलं का माझा मुलगा कलेक्टर झाला, अगं सैकी असं की ऐकलं का माझा मुलगा कलेक्टर झाला, अरे बाबा माझा ऐक माझा मुलगा कलेक्टर झालाय, असं चार लोकांना सांगू लागली. कलेक्टर शब्दाचा अर्थ माहित नसताना सुद्धा त्यावेळेस त्या तहसीलदाराकडे ती आई गेली आणि सांगू लागली, तहसीलदार साहेब माझ्या मुलाला मला भेटायचं, जाऊ का? जा जा आजी, तुमचा मुलगा आहे. बिचारी आजी, आजीला वाटलं आता मरणाला आले, ऐंशी नव्वद वर्ष झाले, कमीत कमी मुलाला तरी भेटल. एका डोळ्याने आंधळी, पायात चप्पल नाही, फाटकं लुगडं, विचित्र अवस्थेमध्ये हातात काठी, कलेक्टर ऑफिस पाशी गेली आणि कलेक्टर ऑफिस पासल्या शिपायाला विचारलं, दादा साहेब आहेत का साहेब? त्यावेळेस शिपायाने शिपायाने सांगितलं, आजी साहेब आज ड्युटीवर नाही, तर साहेबाच्या मुलाचा वाढदिवस आहे. आजीच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू आले आणि सांगितलं, आजीने सांगितलं, माझ्या मुला माझ्या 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 नातवाचा वाढदिवस, म्हणजे माझ्या मुलानं लग्न केलं. ऐका, कलेक्टरनं लग्न केलं पण आईला सुद्धा कळवलं नाही. रडू लागली आजी. तो शिपाई अचंबित झाला. मला आजी वाढदिवस पोराचा कलेक्टरच्या, आणि तुला काय झालं? काही नाही रे बाळा, तुझा जो कलेक्टर आहे ना तो माझा मुलगा आहे. असं का? आला असेल, पटलं असं सत्यता. मला आजी मग घरी जावा. घरी नेऊन घातलं, कलेक्टरचा दरवाजा वाजवला. म्हातारी आजी वाजवल्याबरोबर कलेक्टर आला दरवाजा उघडायला.
कलेक्टर आला, कलेक्टरनं पाहिलं विचित्र, पायात चप्पल नाही, नवरंगाचं लुगडं आहे, हातात काठी आहे, डोळ्यांना दिसत नाही. त्यांना राईट ओळखीलं हीच माझी आई आहे. पण ओळखून सुद्धा काय म्हणणार माहितीये का, म्हातारे तुला सांगितलं होतं तुम्हाला तोंड पण दाखवायचं नाही, जर माझ्या बायकोनं पाहिलं तर माझा अपमान होईल, बायकोनं पाहिलं माझा अपमान होईल, असं तिनं दोनदा शब्द उच्चारल्याबरोबर म्हातारीच्या कान फळात मारली आणि सांगितलं, म्हातारी मला आयुष्यात भेटत नाही, तुला सांगितलं ना. बिचारी ऐंशी नव्वद वर्षाची म्हातारी एका थापटीत खाली पडली मा बाप एका थापटीमध्ये आणि सांगू लागली, दादा मी तर काही नाही रे दादा, माझं राहिलंच काय, माझ्या आशीर्वादाचा चापडा झाला, मी केव्हाही मूर्ती पावेल, पण दादा माझी एक इच्छा होती रे, शेवटी मारता मारता का होईना पण तुझ्या मांडीवर जीव द्यावा दादा, अशी माझी इच्छा होती रे, राहू दे मला वागा सात दिवस, तुझी बायको काही म्हणणार नाही वागा, मन बा भांडे धुवायला ठेवलेली बाई म्हणून असं तरी सांग वागा, पण ठेव मला सात दिवस तुझ्या घरी वागा, मी मरणार आहे रे दादा, ठेव माझे सगळं. असं सांगू लागल्यावर त्यानं कलेक्टरने एक केलं, शिपायाला बोलवलं आणि सांगितलं. त्या शिपायाच्या डोळ्यातून पण आसरू आले. शिपाई म्हणू लागला, मालक जाऊ द्या ना, तुमची आई आहे, कशाला करता. शिपायाला पण डिस्पायर केलं. ती म्हातारी आजी काठी टेकीत टेकीत गावाकडे आली. योगायोग दुसऱ्या दिवशी कलेक्टरचा कार्यक्रम होता त्या गावामध्ये. इतका अपमान झाल्यावर त्या आईने त्या सुद्धा त्या लेकराला आशीर्वाद दिले, सांगितलं, बाळा सुखी राहा, येते मी. दुसऱ्या दिवशी कलेक्टर त्याच गावात कार्यक्रमाला गेला. त्याला वाटलं निदान आपल्या आईला तरी भेटावं. तेव्हा बायको बायकोशिवाय भेटता येत नव्हतं, कारण बायको होती, बायकोमुळे भेटता आलं नाही. आता तरी भेटावं जाऊन, भेटावा जावा म्हणून दादा हो तो घरी गेला आणि घरी गेला पाहतो तो कुलूप, कुलूप मायबाप लाव गेला कुलूप. आणि कुलूप लावलेला असताना शेजारच्या काकूकडे गेला आणि काकू माझी इथं ऐंशी नव्वद वर्षाची म्हातारी आई राहत होती, कुठे गेली होती? त्यावेळी दादा हो त्या त्या काकून सांगितलं, नाही माहित माय, मला माहित नाही, चार दिवस झालं तुला भेटून आली तशी मला माहित नाही कुठे गेली माय, कुठे गेली माहित नाही. काय केलं असं त्या आजीनं? त्यानं दरवाजा तोडला आणि मधात गेला माय बापू. दादा हो त्या बाजावरती एक चिठ्ठी सापडली, त्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं, दादा दादा मला माहिती आहे तू आज गावामध्ये येणार आहेस, जर तू गावामध्ये आल्यावर लोकांना कळालं ही म्हातारी तुझी आई आहे तर तुझा अपमान होईल, अपमान होईल म्हणून दादा मी आपल्या शेजारच्या वावरामध्ये लिंबाच्या झाडाला फाशी घेते दादा. त्या आईनं असं लिहिल्याबरोबर पुढे वाचू लागला. पुढे वाचल्यावर त्याला असं कळालं, दादा तुला वाटतं ना माझी आई एका डोळ्याने आंधळी काय? आई बाळा लहानपणी अपघात झाला, अपघातामध्ये तुझा एक डोळा निकामी झाला, तो निकामी डोळा मी बसून दिला म्हणून एका डोळ्यानं आंधळी आहे. बाळा तुला सांगायचं होतं मी नवरंगाचं नवरंगाचं लुगडं का नेसते, बाळा तुझं आज कलेक्टर झाला का तू माझ्या नवरंगाच्या लुगड्यामुळे झालास, ध्यानात ठेव. कलेक्टरच्या डोळ्यातून घडाघडा अश्रूच्या धारा व्हायला लागल्या, धाय मोकळून रडू लागला कलेक्टर. शेजारच्या काकूकडे पुन्हा गेला आणि काकू खरं सांगा माझी आई कुठे, खरं सांगा, माझी थट्टा तर करीत नाहीत ना तुम्ही, खरं सांगा काकू. काकू म्हणले काय वाचलं पत्र? जाय शेजारच्या वावरात.
शेजारच्या वावरामध्ये. बिचारी आई फाशी घ्यायला पण दावी नव्हती मायबाप, इतकी दरिद्रता, इतकी. तिनं स्वतःचीच नाटी, स्वतःच नवरंगाचं लुगडं काढले नि वस्त्र अवस्थेमध्ये त्या म्हातारी आईनं फाशी घेतली. ध्यानात ठेवा, काहून? त्या कलेक्टरमुळं. असे मुलं नालायक निघाल्यामुळे त्या आईनं फाशी घेतली. आणि हा धाम करून राहिला, आई मला सोडून का गेली? नंतर काय पश्चाताप नाही मायबाप हो. जिवंतपणे आई बापाची सेवा करा. नंतर कशाला दाबेन दिवस घालता लोकांना, कशाला जगवता मायबाप हो, आई वडिलांची सेवा करा. एवढंच जर त्या कलेक्टरनं जर अगोदर केलं असतं तर त्या आईला मरण निश्चित आलं असतं. म्हणून सांगतो मायबाप हो, जीवनामध्ये आईचं प्रेम नका विसरू, जीवनामध्ये बापाचं प्रेम नका विसरू, जीवनामध्ये बहीण भावाचं नका प्रेम विसरू, जीवनामध्ये या समाजानं आपल्यावर जे प्रेम केलं ते विसरू नका. सर्वांना एक विनंती, आई वडिलांची सेवा केल्याशिवाय राहू नका. दुसरा एक प्रसंग ऐका मायबाप हो, जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर व्यसन सोडा. तरुण पिढीला सांगतो, व्यसन सोडा, व्यसन. जीवनामध्ये गाई, आई आणि व्यसन या तीन गोष्टी जर तुम्ही पाळल्या मायबाप हो, तुम्हाला सांगतो दया, दया शब्दाचा अर्थ सांगतो. ज्ञानोबाराची ओवी, चिखलामध्ये रुतलेली गाय काढण्याची अंतकरणामध्ये इच्छा निर्माण होणं म्हणजे दया. ती गाय दुधाची आहे का कशी आहे याचा विचार न करता ती गाय काढण्याची इच्छा अंतकरणामध्ये निर्माण होणं म्हणजे दया. आपण चिखलात ती गाय काढू शकत नाही, पण खाटका तरी देऊ नका, निदान त्या तरी वाचवा कमीत कमी. पण आपल्या तेवढंही जमत नाही मायबाप हो. गाईला वाचवा तरच देश वाचल, आईला वाचवा तरच कुटुंब संस्था वाचेल. आणि जीवनाला जर वाचवायचं असेल तर भगवंताचं नामस्मरण करा. याच्या व्यतिरिक्त काय मायबाप वेगळं काय सांगणार आहे? तुम्ही मला उद्या काहीही म्हणा, मला गरज नाहीये, पण तुमच्या आखरीचे डोस पाजण्यासाठी मी आलो नाही. जीवनामध्ये तुमचं काहीतरी बरं होईल हाच माझ्या कीर्तनाचा आत्य अंतिम उद्देश राहील मायबापा हो. जीवनामध्ये आल्यावर व्यसन करायचं नाही. एक मुलगा होता, मी त्या शेजाऱ्या त्याला सांगितलं, दादा व्यसन करू नको, व्यसन चांगलं नसतंय. काय बाबा तू कोण मला सांगणारा, दोन वर्ष झालं नाही कीर्तन सांगतोस, तू कोण मला सांगणारा? त्यावेळेस दादा अरे व्यसन करणं वाईट असतं रे, वाईट असतंय. इतकं चेतलं म्हणतात ते माझ्यावर. कॉलेजच होत, त्याला वाटलं मी कमी शिकलेला आहे. त्याला नंतर माझी डिग्री सांगितलं ते मॅडच झालं. काय करणार, लोकांना धोसरावाला म्हणजे अनपड दिसतोय. लोकांचा विचित्र स्वभाव आहे. अहो जगामध्ये जितके शोध लागले ना ज्ञानेश्वरीवर लागले, ध्यानात ठेवा. जगामध्ये जितके शोध लागले तितके ज्ञानेश्वरीवर लागले. जगाचा मालक आमचे ज्ञानोबा आहे, मग आम्हाला काय कमी असणार? अहो ज्यांच्या एका एका ओवीवर संशोधन चालतं ज्ञानेश्वरीत, आणि त्याचे आम्ही लेकरं आम्हाला येड्यात काढणं म्हणजे किती शहाणपण आहे. M A P H D B Ed A B C B com काही नाही तो, हे नुसत्या डिग्री घेऊन भीक मागार पळा, काही अर्थ नाही. आजकाल जितका कीर्तनकार पैसा कमवतो का तितका कलेक्टरला पण कमवता येत नाही, ध्यानात ठेवा, नाही कमवता येत. मला सांगा, साधी गोष्ट आहे. आता तुम्हाला कीर्तन ऐकताना खूप मजा वाटत खूप, पण पैसे देताना रात्री घाम फुटवतो माय बाप, साधी गोष्ट नाही. ऐकायला खूप मजा वाटते. जीवनामध्ये आल्यावर ज्ञानोबाराचा सेवक व्हा, संताचा सेवक व्हा. संताचा जर सेवक झालात ना तुम्हाला काही कमी पडणार नाही. आणि माणसाला सेवक कोणाचा?